सामाजिक बांधिलकी जपत शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तालुक्यातील पाल जिल्हा परिषद गटामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. आमदार अनुराधा चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गटातील सुमारे 22 गावातील तब्बल 3000 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 2 असे एकूण 6000 रजिस्टरांचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम कृष्णा सोटम आणि ज्योती सोटम, माजी सरपंच प्रभाकर सोटम यांच्या पुढाकारातून राबवण्यात आला आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आवश्यक शैक्षणिक साहित्य उपलब्ध झाले आहे. त्यांच्या अभ्यासात सातत्य राहण्यास मदत होणार आहे. काही महिन्यांपासून कृष्णा सोटम पाल जिल्हा परिषद गटामध्ये विविध सामाजिक, शैक्षणिक आणि जनजागृतीपर कार्यक्रम सातत्यानं राबवत आहेत. या उपक्रमातून त्यांची सामाजिक जाणीव आणि शिक्षणाविषयी आस्था दिसून येत आहे. पाल जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिला राखीव असल्यानं ज्योती सोटम इच्छुक असून त्यांनी महिलांच्या नेतृत्वात शिक्षणास चालना देण्याचा निर्धार केला आहे. पाल जिल्हा परिषद गटामध्ये सुमारे 3000 विद्यार्थ्यांना 6000 रजिस्टरांचे आमदार अनुराधा चव्हाण, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कृष्णा सोटम यांच्या सहकार्यानं वाटप केले आहे. यापुढेही शैक्षणिक सामाजिक कार्य सुरूच राहील अशी माहिती ज्योती कृष्णा सोटम यांनी MCN news सोबत बोलताना दिली आहे.